जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत विविध ठिकाणी नागरिकांचे मोबाईल गहाळ झालेत. अशी वेगवेगळी फिर्याद आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्यानंतर तांत्रिक विश्लेषण आणि ई एम ई I नंबरद्वारे तपास करून तब्बल बावन्न मोबाईल शोधण्यात आळेफाटा पोलिसांना यश आलंय. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश होडगर, सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमेश तावसकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, पोलीस उपनिरीक्षक अनिल पवार, सुनील कोळी, अमित माळुंजे, सचिन कोबल, प्रवीण लोहटे, पोलीस मित्र अमित घोगरे यांनी केले. याच बातमीचे काही दृश्य पाठवलेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत जे नागरिक अ, विविध वाहनांद्वारे किंवा प्रवास करत असतात किंवा बाजारात फिरत असतात, त्यावेळेस त्यांचे मोबाईल हे गहाळ होतात, हरवले जातात आणि ते काही मिळत नाही. तर त्या अनुषंगाने आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अ, पंकज देशमुख साहेबांनी आम्हाला सूचना दिल्या होत्या की सदरचे जे गहाळ झालेले मोबाईल आहेत ते अ, त्यांचं ट्रेसिंग करून मूळ मालकापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करा. त्या त्या अनुषंगाने आमच्या टीमचे ए पी I Badgujar, Malunje आणि सायबर क्राईमचे पुण्याचे अ, पोलीस निरीक्षक उमेश तावसकर, सुनील कोळी यांनी सदरचे जे मोबाईल आहेत ते मोबाईल आमच्याकडे अ, उकल करून आम्हाला माहिती दिली. त्याप्रमाणे आमच्या पोलीस अंमलदार अम, कोबल याने एकूण बावन्न मोबाईल आम्ही त्या ठिकाणी रिकवर केलेले आहेत. त्याची किंमत साधारणतः एक तेरा लाखा रुपयापर्यंत आहे. सदरचे ते बावन्न मोबाईल जे आहेत आम्ही मूळ मालकाला त्यांच्या पावत्या पाहून ते त्यांच्या ताब्यात देणार आहोत.